सम्राट अशोक बुद्ध विहार आसनपोईचं नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते लोकार्पण. लक्ष्मी ऑरगॅनिक कंपनीच्या सीएसआर फंडातून जवळपास 70 लाखांचा निधी खर्च करून उभारलं भव्य दिव्य बुद्ध विहार. महाड तालुक्यातील सुप्रसिद्ध गाव आसनपोई गावातील बौद्धवाडीमधील सम्राट अशोक बुद्ध विहाराचं राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले, नायक मराठा समाजाचे अध्यक्ष लक्ष्मण गरुड, माजी उपसभापती चंद्रकांत जाधव, सुरेश मामा गुडेकर, कांताताई गायकवाड, राजेश गोळे, तुकाराम पवार, आसनपोई बौद्धवाडीतील तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे 2021च्या महापुरात आसनपोई गावाला मोठा पुराचा तडाखा सहन करावा लागला होता. यावेळी संपूर्ण बौद्धवाडी पाण्यामध्ये होती. प्रचंड असं नुकसान सहन करावं लागलं. आणखीन तासभर पाऊस पडला असता तर या गावातील नागरिकांना आपला जीव वाचवणं मुश्किल झालं असतं. संपूर्ण वाडीतील नागरिकांना बसण्यासाठी सुद्धा जागा शिल्लक नव्हती. या पार्श्वभूमीवरती गावातील नागरिकांनी आपल्या गावच्या शेजारी असलेल्या सुप्रसिद्ध लक्ष्मी ऑरगॅनिक कंपनीकडे बौद्ध विहाराची मागणी केली आणि आज 2 वर्षानंतर कंपनी प्रशासनानं आपल्या सीएसआर फंडातून जवळपास 70 लाख रुपयांचा निधी टाकत भव्यदिव्य असं बौद्ध विहार उभं केलं. काल या बौद्ध विहाराचा नामदार भरतशेठ यांच्या शुभहस्ते लोकार्पण झालं. तसेच या बौद्ध विहारामध्ये भगवान गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची स्थापना होणार आहे. तरी सर्व बहुजन समाजाने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
याच्याविषयी सांगणं म्हणजे की 2021मध्ये महाभयंकर पूर आलेला आहे आणि ह्या पुराचं औचित्य म्हणजे हा जो काही धोका आम्हाला उद्भवलेला, त्या माध्यमातून आपल्या ग्रामपंचायतच्या सहकार्याने आपण लक्ष्मी ऑर्गनाईज या कंपनीकडं ही मागणी केलेली आणि त्या मागणीला खरोखर यश आलेलं आहे. ह्या यशाच्या पाठी खऱ्या अर्थाने जर का विचार केला तर बौद्ध विकास संघ आसनपोई, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत आसनपोई आणि संघर्ष कमिटी आणि गाव कमिटी ह्या कमिटीच्या माध्यमातून आणि आमदार साहेबांच्या सहकार्याने ही इमारत उभी राहिली आहे आणि ह्या इमारतीचा हा मोठा हा उत्सव आज आपल्या ह्या आसनपोई या ठिकाणी साजरा होत आहे. आज दिनांक 10 मे 2025 रोजी ह्या इमारतीचं सन्माननीय मंत्री महोदय नामदार भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या माध्यमातून हा लोकार्पण कार्यक्रम झालेला आहे. तरी आजचा कार्यक्रम हा संध्याकाळी एक सत्काराचा कार्यक्रम होऊन उद्या दिनांक 11 मे 2025 रोजी सकाळी ध्वजारोहण होणार आहे. त्याचप्रमाणे बुद्धमूर्ती मिरवणूक, त्याचप्रमाणे बुद्धमूर्तीची स्थापना भंते सुमेधजी बोधी यांच्या माध्यमातून हा विधी संकलनाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी 9 वाजता सभेचा कार्यक्रम होणार आहे आणि महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक सन्माननीय मनोजराजा गोसावी आणि निशा भगत यांचा प्रबोधनाचा कार्यक्रम रात्री 10 वाजता चालू होणार आहे. तरी महाड तालुका, पोलादपूर तालुका, माणगाव तालुका आणि रायगड जिल्हा येथील सर्व भीम अनुयायी यांना कळकळीची विनंती करण्यात आहे की आपली ह्या कार्यक्रमास उपस्थिती असणं खूप महत्त्वाचे आहे. तरी ह्या माध्यमातून सर्वांना ह्या कार्यक्रमाला येण्याची विनंती करत आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
सविनय जय भीम, नमो बुद्धाय. मी सुनीता बबन गायकवाड, आसनपोई. आमच्या आसनपोई बौद्धवाडीमध्ये ही एवढी मोठी भव्य दिव्य इमारत होईल असं स्वप्नही नव्हतं. परंतु ज्या वेळेला 2021मध्ये महाप्रलय आला, महापुरामध्ये आमचे सर्व संसार उद्ध्वस्त झाले आणि उद्ध्वस्त झाल्यानंतर आम्ही आता पुढील जर कालांतराने असा पूर आला तर आमचा बचाव होणं अशक्य होतं. म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही संघटित झालो, संघर्ष केला आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायत असेल, संघर्ष कमिटी असेल किंवा गावातले प्रतिनिधी आणि आमच्या आसनपोई बौद्धवाडीतल्या महिला मंडळ, तरुण मंडळ आणि बौद्ध विकास संघ हे एकमताने एकजुटीने एकत्र झालो आणि लक्ष्मी ऑर्गनाईक ह्या लक्ष्मी कंपनीला आम्ही विनंती केली. श्रीमान सानप साहेब हे आमच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांचं मॅनेजमेंट, त्यांचे मालक आणि खऱ्या अर्थाने याला नामदार भरतशेठजी गोगावले यांनी सुद्धा आम्हाला आज तगायत सहकार्याने पाठिंबा दिला, जगण्याचं बळ दिलं. त्याच्यामुळं ही एवढी भव्य दिव्य इमारत उभी राहिली. शैलेश गायकवाडनी सगळं इतंभूत माहिती दिलेली आहे. आता आम्ही एकदम आनंदमय वातावरणात हे कार्यक्रम करणार आहोत. तर आपणाला सर्वांना विनंती असेल की ह्या कार्यक्रमाला उद्या आजपासून सर्व लोकांनी, सर्व बहुजन समाजाने इथं उपस्थित राहावं आणि आमच्या ह्या संघर्षाला यश आले आणि त्या यशाचं हे फळ समोर दिसत आहे. तर उद्या थाटामाटात जयंती आहे, बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना आहे. तर नामदार भरत शेठजी गोगावले हेही येऊन गेले, उद्घाटन करून गेले आणि उद्याही येणार आहेत. तर आपल्याला सर्वांना विनंती, जय भीम, नमो बुद्धाय.